नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. आज आपण kothrud वॉर्ड इकडे आलेलो आहे. तुम्हाला समोर दिसतच आहे की आपल्यासमोर Ram Sonawane आहेत आणि त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहेत. आपल्या म्हणजे नागरिकांचे बरेच काही प्रश्न आहेत, तर ते आपण त्यांना विचारणार आहोत. तर सर, वेळ जास्त न घालवता मी डायरेक्टली एका प्रश्नावर येतो. अपेक्स कमिटी ही जी स्थापन झाली आहे त्याचा बेसिक अर्थ जसा आम्हाला समजलेला आहे तो लोकांचा सहभाग, महानगरपालिकेच्या कामामध्ये त्यांची मदत, म्हणजे लोकांची मदत, लोकांचा सहभाग. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा उपस्थित होतो की लोकशाहीला धरून हा मुद्दा आहे. तर त्या लोकांचं सिलेक्शन हे लोकशाही मार्गानं झालं का? तर तुम्ही तुमच्या वॉर्डातला कुणाकुणाला निवडलं आहे, त्यांची नावं सांगा, त्यांचं बॅकग्राऊंड सांगा आणि त्यांचा काय निकष होता की त्यांना अपेक्स कमिटीमध्ये प्रत्येक वॉर्डाला 2 अशामध्ये त्यांची निवड झाली. कृपया सांगा सर थोडक्यात.
नमस्कार, मी Ram Sonawane, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक, kothrud बावधान क्षेत्रीय कार्यालय. आपण जो विचारलेला प्रश्न आहे हा अत्यंत समर्पक आणि चांगला प्रश्न आहे. पूर्वी अपेक्स कमिटीच्या माध्यमातून NSCची स्थापना झाली होती आणि NSCचे मेंबर ते सगळं काम करत होते. परंतु ज्यावेळेस माननीय उपायुक्त संदीप कदम साहेब, घनकचरा व्यवस्थापन, यांनी कार्याचा पदभार सांभाळल्यानंतर त्यांनी प्रथम सर्व क्षेत्रीय कार्यालयामध्ये पत्र पाठवलेत आणि सांगितलं की प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयातून किमान 2 सभासद हे तुम्ही निवडायचे आहेत, म्हणजे आम्ही, आणि ते तिथे अपेक्स कमिटीला पाठवायचे आहेत. अत्यंत साधं आणि सोपं होतं. क्षेत्रीय स्तरावरती मोहल्ला कमिटीची स्थापना होती. मोहल्ला कमिटीमध्ये जे सदस्य असतात ते कोणीही येऊ शकतं, जो लोकल असेल आणि जो सार्वजनिक प्रश्न विचारू शकेल. यातले 2 ॲक्टिव्ह माणसं जी होती kothrud बावधान क्षेत्रीय कार्यालयामधली, देवसाहेब आणि दंडवती साहेब, तर या दोघांचं मी शिफारस करून वरती पाठवली आणि त्याला मान्यता मिळाली. आणि त्याच पद्धतीने 15 क्षेत्र कार्यालयातून अशीच 2-2 माणसं आलीत आणि सध्या ती माणसं कार्यरत आहेत अपेक्स कमिटी नावाने.
या संदर्भात परत महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की तुम्ही निवडलं तर ह्याला लोकशाही पद्धत कशी मानता येईल, कारण की ही तुमची निवड झाली, हे इलेक्शन पद्धतीनं कमीत कमी मोहल्ला कमिटीमध्ये तरी तुम्ही का नाही वापरली?
नाही, नाही, मोहल्ला कमिटी ही नागरिकांसाठी मोहल्ला कमिटी आहे. याच्यामध्ये राजकीय प्रश्न विचारले जातात, राजकीय कामं सांगितले जातात आणि सर्व लोकांच्या मदतीसाठी असतील अशीच कामं सांगितली जातात. वैयक्तिक कामं याच्यामध्ये नसतात.
कोथरूडमध्ये जी कामं असतात तर ती सार्वजनिक स्तरावरची कामं असतात, सगळ्या डिपार्टमेंटची कामं असतात. आणि ही कामं सांगत असताना जी व्यक्ती आम्हाला ॲक्टिव्ह वाटली की ही लोकांसाठी कामं करणारे चांगली आहेत, तर अशातली दोन लोक आम्ही अपेक्षा पाठवली.
ठीक आहे, माझ्या लक्षात आलं की तुम्हाला जी वाटली चांगली ती निवडली गेली. परत मी एकदा सांगतो की लोकांचं जे म्हणणं आहे आणि TV10चं हेच म्हणणं आहे की हे लोकांचा चॉईस नाही, हे क्लिअर झालं. बरं सर, दुसरा मुद्दा हा आहे की आता हे जे तुम्ही निवडली आहेत त्यांच्यावर तुम्ही मॉनिटरिंग करता का? त्यांच्या काही जबाबदारी असेल, तुम्ही त्यांना जबाबदारी देता, त्यांना काही अधिकार तुम्ही दिले असतील, तर ह्या संदर्भात तुमची काय पद्धत आहे सर, व्यक्तिगत तुमची?
नाही, नागरिकांना आपण नागरिकांच्या कामासाठी आहोत, त्याच्यामुळे नागरिकांना आम्ही काही अधिकार देणं हे आमच्या हातात नाही आहे. नागरिकांमध्ये निवडलेले सभासद असतात किंवा हे जे काही कार्यकर्ते असतात, हे कोणी आम्हाला तक्रारी घेऊन आलेत तर यांच्या तक्रारीचं निवारण करणं आमचं काम आहे. त्यांना काही गोष्टी हव्या असतील तर त्यांनी मुख्य विभागात संपर्क साधावा.
बरं सर, आता ही अपेक्स कमिटी जी येते, तर मला एक क्लिअर करा की नागरिक लोक तुमच्या निवडलेल्या अपेक्स कमिटीपर्यंत कसे पोहोचणार? म्हणजे नागरिकांच्या तक्रारी अपेक्स कमिटीच्या मेंबरपर्यंत तुम्ही निवडलेल्या कशा पोहोचणार एक तर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते मेंबर्स तेवढे सक्षम आहेत का ते परत महानगरपालिकेपर्यंत पोहोचवण्यामध्ये, याच्याबद्दल तुमची सिस्टम काय आहे मॉनिटरिंगची?
नाही, हाही प्रश्न चांगला आहे की बरेचसे नागरिकांमधून जे मोहल्ला कमिटीला सदस्य झालेले आहेत तर ती लोकल लेवलला राहत असताना त्यांचं आयुर्मानवर जर विचार केला तर ही मंडळी कशी बशी मोहल्ला कमिटीपर्यंत पोहोचते, कशी बशी अपेक्स कमिटीपर्यंत पोहोचते, तर याला एक वयाची लिमिट असली पाहिजे की जो लोकांचे प्रश्न सोडवत असताना स्वतःचंही आरोग्य नीट सांभाळू शकेल. उद्या जर ह्या लोकांना जर काही झालं तर याला जबाबदार कोण? जाण्या येण्यासाठी आम्ही काही त्यांना वाहन भत्ता देत नाही, किंवा तुम्ही बाईकने या किंवा तुम्ही कारने या अशी सवलत महापालिका देत नाही. तर या लोकांनी स्वतः समजलं पाहिजे की आपलं आयुष्यमान किंवा आयुर्मान हे जास्त झालं नाही, आपण स्वतः पेट्रोल होऊन जावं आणि नवं चैतन्य असलेल्या लोकांना संधी द्यावी आणि त्यांच्यावर त्यांनी सुपरविजन करावी. हे समाज उपयोगाची कामं आहेत.
आता तुम्ही म्हटलं की तुम्ही सिलेक्ट केले त्यांना, तर तुम्ही वय बघितलं का? तुमचे आता जे दोन अधिकारी तुम्ही जे निवडलेत अपेक्स कमिटीमध्ये, त्यांची नावं काय आणि त्यांची वय काय हे तुम्ही स्वतः सांगा.
हो, आमच्याकडे देव म्हणून आहेत, ते यंगस्टार आहेत आणि प्रसाद दंडवते म्हणून आहे, ते थोडेसे ओल्ड एजमध्ये आहेत. तर ज्यावेळेस हे निवड समितीचं काम आमच्याकडे दिलं होतं त्यावेळेस असा आयुर्मानाचा काही विषय नव्हता आणि आमचे जे दंडवते सर आहेत त्यांची निवड झाल्यानंतर ते एकदाच फक्त मिटिंगला येऊ शकलेत, त्याच्यानंतर ते येऊ शकले नाहीत. तर आता आम्ही वरिष्ठांशी काही आणणार आहोत की काही माणसं बदलायची असतील तर आम्हाला संधी द्या म्हणून. प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे माझं शहर, माझं kothrud स्वच्छ कसं राहील, स्वच्छ कसं ठीक दिसेल आणि इथे येणारे बाहेरच्या लोकांना तो सांगू शकेल की माझं शहर सुंदर आणि स्वच्छ कसं आहे.
TV10च्या माध्यमातून हे सर्व लोकांना कळलं पाहिजे. TV10चे जे आहेत जाधव साहेब, हे मोठ्या प्रमाणामध्ये अशाच आमच्या अधिकाऱ्यांचे त्यांनी बाईट्स घ्यावेत, नागरिकांचे बाईट्स घ्यावेत आणि घरोघरी हा मेसेज पोहोचवा की माझं शहर सुंदर, स्वच्छ आणि छान असलं पाहिजे. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.